नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर थंबनेल बघून तुम्हाला लक्षातच आला असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर आजचाही विषय खूप खास आणि खूप महत्त्वाचा आहे. जे आयुष्याच्या टप्प्यांमध्ये बालपणापासून आत्तापर्यंत जे काही अनुभव येत गेले त्यातूनच मी बऱ्याच गोष्टी शिकत गेल्या, त्या सर्व गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. म्हणजे आपले जसे विचार आहेत तसेच इतरांचे पण विचार असू शकतात का, किंवा त्यांनाही आयुष्यामध्ये असे बरेच अनुभव आलेले आहेत का, असाही प्रश्न आपल्या मनाला पडत असतो. त्यामुळं बऱ्याच वेळा मी माझं मत मांडते किंवा जे काही अनुभव आलेले आहेत त्यातून आपण एखाद्याला एखादी गोष्ट चांगली शिकवू शकतो किंवा सांगू शकतो. या दृष्टिकोनातून मी हे छोटे छोटे व्हिडिओ तयार करत आहे, कारण त्यालाही छान तुम्ही असं रिस्पॉन्स देत आहात. बऱ्याच ताईंचे छान छान कमेंट येतात की तुमचे विचार आम्हाला आवडतात, पटतात, म्हणून म्हटलं चला हा पण छोटासा व्हिडिओ आपल्या ताईंसाठी दादांसाठी आपण बनवूयात, म्हणून मी आज बनवायला घेतलेला आहे. <clears throat> तर मैत्रिणींनो, आजचा जो विषय आहे ना, तर सल्ला, तर सल्ला सुद्धा आपण घेताना योग्य व्यक्तीकडून घेतला पाहिजे. म्हणजे आयुष्यामध्ये आपल्या बऱ्याच वेळा असं होतं की खूप प्रसंग येतात, म्हणजे बालपणापासून जवळजवळ आपलं म्हातार वयापर्यंत इतके प्रसंग येतात, इतकी संकट येतात, इतक्या अडचणी येतात. त्यावेळी आपल्याला सुद्धा प्रश्न पडतो की आपण आणि एखादा प्रसंग आला तर आपल्याला पण प्रश्न पडतो की आपण सल्ला कोणाकडून घ्यावा. पण सल्ला सुद्धा आपण योग्य व्यक्तीकडनं घेणं गरजेचं आहे. तर ते कसं, तर बघा आपल्या भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी काय सांगितलं आहे की सल्लागार खूप महत्त्वाचा आहे. तर आपण कुणाकडून सल्ला घेतो हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे अर्जुन जो आहे ना ते श्रीकृष्णांकडनं सल्ला घेत होते, त्यामुळे त्यांचा विजय झाला. आणि दुर्योधन आहे ना शकुनी मामांकडून सल्ला घेत होते, त्यामुळं दुर्योधनाचा पराजय झाला. म्हणजे त्यांना खूप गोष्टी त्यांच्या चुकत गेल्या आणि अर्जुन हे श्रीकृष्णांकडनं सल्ला घेत असल्या कारणाने त्यांचे सगळे निर्णय बरोबर आले आणि त्यांचा शेवट विजय झाला. त्यामुळे सल्ला देणारी व्यक्ती ही आपल्याला योग्य सल्ला देईल की नाही हे पण आपल्याला पडताळून बघता आलं पाहिजे. म्हणजे कुठलाही प्रसंग असू दे, म्हणजे समजा लग्नाच्या बाबतीत असू दे, त्यावेळेस सुद्धा ती व्यक्ती आपल्याला योग्य सल्ला देईल का, किंवा समजा जॉब करायचा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तर आपण ज्या व्यक्तीला अनुभव आलेला आहे, जिनं जॉब केलेला आहे, जिनं त्या त्या म्हणजे एवढ्या मोठ्या त्यांच्या प्रवासामध्ये अनुभवलेले आहेत त्या गोष्टी, त्यांच्याकडून आपण सल्ला घेणं गरजेचं आहे. किंवा व्यवसाय करायचा असेल तर जी व्यक्ती आपल्याला योग्य सल्ला देईल का व्यवसायाचा, हे पण आपण बघणं गरजेचं आहे. आणि अनुभवी व्यक्तींकडूनच तुम्ही सल्ला घ्या, ज्यांना आयुष्यात संघर्ष केला नसेल, ज्यांनी आयुष्यात वाईट दिवस बघितले नसेल, ज्यांना सगळं ऑटोमॅटिक मिळत गेलेलं असेल, ज्यांना काय असते संघर्ष म्हणजे काय असतो त्रास म्हणजे आपल्याला निर्णय कसे घ्यायला पाहिजे, ह्या व्यक्तींकडनं जर तुम्ही निर्णय कदाचित घेतला तर तुमचे निर्णय चुकू शकतात. त्यामुळे निर्णय घेणं आणि त्यांच्याकडून घेणं हा योग्य व्यक्ती निवडायला पाहिजे आपल्याला. तर म्हणजे काय, आपण म्हणतो अनुभव सुद्धा हा वयावर अवलंबून नसतो. आता मी बघितलं खूप असे <coughs> बघण्यात आलेले आहेत प्रसंग किंवा लोक बघितलेले आहेत तर मैत्रिणीनं थोडासा मला खोकला आहे, आवाज खराब आहे, त्यामुळे मध्ये मध्ये थोडासा डिस्टर्ब होते आपल्याला, पण त्याबद्दल मी तुमची सॉरी मान मागते. तर काय होतं की एखादी वयस्कर व्यक्ती असते, तिला आयुष्यभर खूप असे सारे अनुभव आलेले असतात, इतके अनुभव आलेले असतात की पदोपदी अनुभवले अनुभव आलेले आहेत. पण एक एक व्यक्ती असं असतात की वयाची ऐंशी आले तर त्या अनुभवातनं त्यांनी काहीही घेतलेलं नसतं. अगदी त्यांची पाठी कोरी असती. म्हणजे असं वाटतं की खरं ह्यांना इतके आयुष्यात अनुभव येऊन सुद्धा ह्यांनी काय कसं काय घेतलं नाही, हा प्रश्न मनामध्ये सतत निर्माण होत असतो. जर आपण आपल्याला जे अनुभव येत असतात, ते जे संकट येत असतात ते आपल्याला सहज येत नसतात, तर ते आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतात. आणि मग अशा व्यक्ती पुढच्या पिढीला काय अनुभव देणार, काय सल्ला देणार, बरोबर की नाही सांगा. त्यामुळे अशा व्यक्तींकडून आपण काही सल्ला घेऊ शकत नाही. पण असं एक एका एकीकडे असं पण असतं की एक एक व्यक्ती, वयस्कर व्यक्ती लहानपणापासून त्यांनी इतके अनुभव घेतलेले असतात की त्यांच्याकडे अनुभवाची शिदोरी साठलेली असते. आणि अशा व्यक्तींकडून जर अनुभवाचा एखादा सल्ला घेतला आपण तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण त्यांनी त्या अनुभवातून शिकलेले असतात, तो अनुभव असा सोडून दिलेला नसतो. तर त्यांनी असा विचार केलेला असतो, एखादा प्रसंग जो आपल्यावर आलेला असतो ना, तर तो आपल्याला शिकवण्यासाठीच आलेला असतो. आणि म्हणून ते पुढच्या पिढीला, आपल्या नातवंडांना, आपल्या मुलांना त्यांनी योग्य सल्ला देतात आणि त्या सल्ल्याचा त्या पुढच्या पिढीला खूप सारा असा फायदा होतो. म्हणून म्हटलं अनुभव हा योग्य व्यक्तीकडून घेणं गरजेचं आहे. आपण जर समजा योग्य व्यक्ती निवडली नाही तर एक निर्णय चुकला तर त्याबरोबर आपले शंभर निर्णय चुकत जातात. त्यामुळं <clears throat> अनुभव आज एकदम म्हणजे अनुभवी व्यक्तींकडूनच आपण सल्ला घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं हे छोटंसं माझे विचार मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर आणि त्याचा विचार ह्याबद्दल बघूया.
नमस्कार. तर बघा, आता ताईने तुम्हाला सल्ला कोणाचा घ्यायचा याबद्दल तर तिचे विचार तिने सांगितलेच. आता मी आहे अनिता. तर माझे विचार आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सल्ला सल्ला हा आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो आणि तो कोणत्या व्यक्तीकडून घ्यायचा हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर बघा, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काही ना काहीतरी चढाव घडामोडी घडतच असतात आणि आयुष्य हे प्रत्येक वेळेस स्थिर असतं असं नाही. प्रत्येक वेळेस आयुष्यामध्ये बालपण, तरुणपण, म्हातारपण येत राहतं, चढाव चढ उतार येतच राहतात आणि आयुष्यात अशी सिच्युएशन येते की त्यावेळेस आपल्याला निर्णय घेणं भाग असतं आणि तो निर्णय योग्य आहे का अयोग्य ठरतो हे आपल्याला माहिती नसतं. त्यावेळेस आपल्याला सल्ल्याची खूप गरज असते. आपल्याला वाटत असते की कोणीतरी अनुभवी व्यक्तीने मला सांगावं की हा निर्णय माझा योग्य ठरेल का. त्यावेळेस बघा, एक तर आपण आपल्या आईवडिलांचा सल्ला घेऊ शकतो, कारण त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये अनेक चढ उतार उतार, अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी बघितलेले असतात. त्यामुळे आपण त्यांच्या विचारांकडे दुर्लक्ष करतो. खरं पुढंच गेल्यानंतर आपल्याला वाटतं की खरंच आपले आई वडील जे सांगत होते तेच योग्य होतं, कारण त्या सिच्युएशनमधून ते गेलेले असतात आणि म्हणून आपला पाय चुकीच्या ठिकाणी पडू नये किंवा आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला दुःख होऊ नये म्हणून ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असतात. पण बरेच आता नवीन पिढी आई वडिलांचा सल्ला घेत नाही. तर मला वाटतं की आपले आई वडील ही उत्तमाचा सल्ला देत असतात, पण मला वाटतंय त्यांचाही सल्ला घेणे योग्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकच वयस्कर व्यक्ती ही म्हणजे सल्ला योग्यच देईल का नाही हे आपल्याला माहिती नसतं. आता बरेच वयस्कर व्यक्ती असतात, त्यांचा कधी कधी निर्णय त्यांचे स्वतःचे सुद्धा निर्णय चुकत असतात. मला वाटतं की बघा, तीस वर्षाचा मुलगा किंवा मुलगी जे करणार नाही ते वीस वर्षाची मुलगा मुलगी किंवा मुलगी करून दाखवते. आता ती का करून दाखवते, तर तिच्या आयुष्यामध्ये जन्मल्यापासून संघर्ष असतो. एक तर तिला शाळेत जात असताना तिला दप्तर नसतं, वही नसते, तिच्याकडे पेन नसतो, तिच्याकडे पेन्सिल नसते. प्रत्येक वेळेस ती आपल्या वडिलांना किंवा आईला सांगत असते की मला पेन नाही आहे, मला वही नाही. तिचे आई वडील छोटेसे रोजगार कुठंतरी करत असतात, आई तो घरकाम करत असते किंवा वडील कुठंतरी शेतावर मजुरी करत असतात. अशा संघर्षातून जी मुलगी पुढे येते ती खरंच म्हणजे तिला कुणाच्या सल्ल्याची गरज नसते, ती अनुभवातून शिकत जाते. तिला एक एक पेनसाठी आठ आठ दिवस रडावं लागतं, एक सिस्पेन्सरसाठी तिला दोन तीन दिवस वाट बघावी लागते, एक वहीसाठी तिला वाट बघावी लागते, दप्तरसाठी वाट बघावी लागते, एवढंच नाही तर युनिफॉर्मसाठी सुद्धा तिला वाट बघावी लागते. आता बघा, सरकारने भरपूर स्कीमा काढलेल्या आहेत, आता सगळं काही शाळेमध्ये उपलब्ध होतं. पण पूर्वीचा जो काळ होता त्या काळामध्ये सरकार काहीही देत नव्हतं, सर्व काही विद्यार्थ्यांना त्यांच्या घरातूनच आणावं लागत होतं. तर अशी मुलगा किंवा मुलगी वीस किंवा पंचवीस वर्षाची झाली तर बघा ती पूर्णपणे परिपक्व होऊन तयार होते. जे साठ वर्षाच्या व्यक्तीला अनुभव नसतो तो त्या वीस वर्षाच्या मुलगा किंवा मुलगीला अनुभव असतो. का तर त्याने तिने ती संघर्ष सहन करून पुढे आलेली असते, तो मुलगा संघर्ष करून पुढे आलेला असते. त्यामुळे त्या मुलगा किंवा मुलीला शंभर रुपयाची सुद्धा खूप किंमत असते. शंभर रुपये सुद्धा खर्चताना त्यांना दहा वेळा विचार करतात, कारण त्यांनी दहा दहा रुपये नाही तर एक एक रुपयेसाठी त्यांनी तरसलेलं असतं, एक एक रुपयेसाठी त्यांनी वाट बघितलेली असते. आणि म्हणून मला वाटतं की अशा मुलां मुलांकडून किंवा मुलींकडून जरी सल्ला घेतला तर तो योग्य सल्ला आपल्याला देतील. आणि मला वाटतं की आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक काला कोणाच्या तरी कोणाची सल्ल्याची अत्यंत आवश्यकता असते. आणि म्हणून मला वाटतं की सल्ला हा तुम्ही योग्य व्यक्तीकडूनच घ्या. आणि जरी तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून सल्ला घेतला आणि तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीचा सल्ला नाही पटला, तुमचं मन म्हटलं की नाही हा योग्य निर्णय नाही, त्यावेळेस तुमच्या अंतरीच्या मनाचं तुम्ही ऐका. तुम्ही ब्रह्मांडाला, तुम्ही परब्रह्माला निवेदन ठेवा आणि तो कोणाच्या तर रूपात येऊन तुम्हाला नक्कीच सल्ला देईल. आणि म्हणून मला वाटते की सल्ला हा तुम्ही योग्य व्यक्तीकडून घ्या, कारण एक निर्णय चुकला तर आयुष्य पूर्णपणे बर्बाद होतं. आणि आपली जी पुढची पिढी असते, म्हणजे आपण ज्या मुलांना जन्माला घालतो, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, ते मग शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला दोष देत राहतात. म्हणून तुम्ही जर जबाबदारी पेलवत असाल आणि तुम्ही जर जो निर्णय घेतला आहे ती शेवटपर्यंत पार पाडत असेल तरच ते त्यात तुम्ही पडा, अन्यथा पडू नका. कारण जग तर नावं ठेवतच, पण आपल्या घरातलेही आपल्याला नावं ठेवतात. आणि म्हणून मला वाटतं की सल्ला हा योग्य व्यक्तीकडूनच तुम्ही घ्या असं मला वाटतं. आणि हेच माझे विचार आहेत. तरी तुम्हाला हे विचार कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ काढण्यासाठी मला तुमची मदत होईल. Thank you.